शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग जे चाललेलं आहे प्राध्यापक गुलाब सीताराम राठोड सर, गोविंदपूर, अंबड, जालना, घनसांगवीमधलं एक गाव आहे. या सरांनी जो केशर आंबा घेतलेला आहे सदन पद्धतीनं लागवडीसाठी बारा बाय चार, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्या अंतरानं पुढील वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. सदन पद्धत म्हणजे इस्रायल पद्धत, जो इस्रायल देश कमी क्षेत्रफळमध्ये जास्त रोपं लावून उत्पादन जास्त घेतो आहे. जिथं आपण वाडवडील आपल्या एकरामध्ये तीस बाय तीस, चाळीस बाय चाळीसवरती जे चाळीस आंबा लावत होते, तसा न करता आपल्याला एकरामध्ये बारा बाय सहावरती बारा बाय पाच जशी शेताची लांबी रुंदी असेल अशा पद्धतीनं अंतर घेऊन आपण रोपं लावायचे आहेत आणि कमी जागेत चांगलं उत्पादन घ्यायचं आहे. हे रोप आपल्याला नव्वद रुपयानं घरपोच येतं आहे. आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ऑल महाराष्ट्र एक एकरची ऑर्डर असेल तर नव्वद रुपयानं घरपोच रोप येते आहे. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे ओरिजिनल कोकणातील केशर आंबा, स्वतःचे मदर प्लांट आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आज नर्सरीला आपल्या चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत. अडीच अडीचशे कामगार आहेत आणि वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. नर्सरी शासन मान्य आहे. अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल घेऊ शकतो. तर अशा प्रकारचा हा केशर आंबाची लोडिंग चाललेला आहे श्री राठोड सरांचा. अशा प्रकारे रोपाची उंची आहे, बघू शकतो आपण. जे रोप खराब वाटते ते आमचे स्वतः कामगार वर्ग बाजूला करतात आणि हे जे रोप आहे हे नव्वद रुपयाला आपल्याला घरपोच मिळतं आहे. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मी स्वतः बेचाळीस आहे. आज माझी महाराष्ट्रात साठ हजार हेक्टरवरती लागवड झालेली आहे. आपल्याकडे प्रत्येक वयानुसार रोपं मिळत असतात, ज्यामध्ये केशर आंबा डबल वाट, सिंगल वाट तयार पाच वर्षापर्यंत झाडे मिळतात. तर अशा प्रकारचे हे रोप बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळते. आजचा हा व्हिडिओ अकरा जून दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. तर ही जी सर्व रोपं आहेत अशा प्रकारे जी खराब रोपं असतात ती बाजूला काढली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.